खरंच आयुर्वेदिक औषधीला साईड इफेक्ट्स असतात का? मुळात आपण आयुर्वेदिक औषधी घेतो त्याचे प्रमुख कारण हेच असते की आयुर्वेदाला साईड इफेक्ट्स नाही. आणि मग जर आयुर्वेदिक औषधीलाही साईड इफेक्ट्स आहे असं म्हटलं तर मग औषध नेमके कोणते घ्यावे? याच प्रश्नाचं उत्तर पुढे येणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर आयुर्वेदिक औषधी हा आपल्या आहारातीलच एक भाग आहे, पण मग म्हणून कोठेही वाचून किंवा कोणाचेही ऐकून आयुर्वेदिक औषध आपण घ्यावे का? तर अजिबातही नाही. कारण आयुर्वेदिक औषध घेण्याचे काही नियम असतात, जसे की काही औषधं जेवणाआधी, काही औषधं जेवणानंतर, काही जेवणाच्या मध्ये, अशा प्रकारे औषधी सेवन काल आयुर्वेदात दहा सांगितले आहे. रुग्णाला रोग कोणता आहे, कोणत्या दोषांचा प्रकोप झाला आहे, दिवसाचा कोणता काळ सुरू आहे, त्यानुसार आयुर्वेदिक डॉक्टर तुम्हाला औषध देतात. म्हणून कोणतेही औषध हे डॉक्टरला न सांगता किंवा न विचारता घेऊ नये. बऱ्याच वेळेला व्हॉट्सॲपवर ऐकून, वाचून, कोणी सांगितले म्हणून आपण आयुर्वेदिक औषधी घेतो, पण त्याचा गुण येतोच असे नाही. खरं तर शंभरपैकी नव्याण्णव वेळा गुण येत नाही. उदाहरणार्थ कॉन्स्टिपेशन झाल्यावर त्रिफळा चूर्ण घ्या असे आपण ऐकतो, पण आपल्याला आराम होत नाही. कारण तुम्हाला कॉन्स्टिपेशन का झालाय, कधीपासून झालाय, आहारातील घटक, झोपेची मात्रा, व्यायामाचा अतिरेक किंवा व्यायामाचा अभाव आहे का, हे सगळे पॉइंट्स वैद्य बघतात. त्रिफळा कशासोबत घेत आहात, तुपासोबत की सहदासोबत, पाण्यासोबत, त्यानुसार त्याचा होणारा परिणामही बदलतो. म्हणून सरसकट बाजारात उपलब्ध असणारे जाहिरातीतील ज्या आपण गोष्टी बघतो, जसे पोट साफ करणारी औषधी बघतो, त्यांनी पूर्णतः फायदा होत नाही. त्याचं दुसरं कारण म्हणजे तुमची प्रकृती. वैद्य जेव्हा तुम्हाला औषध देतात तेव्हा ते रोगातील दोष प्रकोपाबरोबरच तुमची आयुर्वेदानुसार प्रकृती म्हणजे वात, पित्त, कफ ह्यापैकी कोणती आहे हे बघून तुम्हाला औषध देतात. प्रकृती जाणून घेणे का आवश्यक आहे हे मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघायला विसरू नका. ती प्रकृती तपासून झाल्यावर आणि तुमच्या प्रकृतीनुसार त्या औषधीचे अनुपान ठरवतात. अनुपान म्हणजे कोणते औषध कशासोबत घ्यावे, जसे की काही औषध सहदासोबत, काही तुपासोबत, काही दुधासोबत, तर काही गरम पाण्यासोबत, काही थंड पाण्यासोबत, अशा प्रकारे औषधी दिली जातात. पण व्हॉट्सॲपवरील मेसेजवर किंवा अन्य कोठेही अनुपान सरसकट सगळ्यांना एकच प्रकारचे दिले जाते आणि मग आपला गैरसमज होतो की आयुर्वेदिक औषधी मला लागत नाही किंवा आयुर्वेदिक औषधी उष्ण असतात.
आयुर्वेदिक औषधी उष्ण नाही, पण त्या चुकीच्या पद्धतीने चुकीच्या वेळी घेतल्याने तुम्हाला निश्चितपणे त्रास होऊ शकतो किंवा त्रास नाहीही झाला पण गुण येत नाही. जेव्हा आपण वैद्याकडे जातो तेव्हा ते केवळ औषधी देत नाहीत, तर गरजेनुसार दिनचर्येत काय बदल करावे, काय खावे, काय प्यावे हे देखील सांगतात. आणि तसे बदल जर आपण केले तर साधारण तीन दिवसात काही ना काही फरक पडतो आणि व्याधी हळूहळू पूर्णतः बरा होतो. अनेक वेळा रुग्ण हा आजार झाल्यावर सगळ्यात शेवटी आयुर्वेदिक उपचार करायला येतात, तेव्हा दोष प्रकोप खूप वाढला असतो, लक्षणं खूप वाढलेली असतात आणि अशा वेळेला मुळापासून रोग बरा करायला वेळ लागतो. उदाहरणार्थ, एक छोटेसे रोपटे उपटून काढायला वेळ लागत नाही, पण एक मोठे वृक्ष कापायला खूप वेळ लागतो. तसेच आजाराचे आणि दोषांचे आहे. म्हणून आयुर्वेदाला साईड इफेक्ट्स नाही असं मानून कुठेतरी व्हॉट्सॲपवर वाचून आपल्या तब्येतीसोबत प्रयोग करू नये. वैद्यांकडे जाऊन प्रकृती परीक्षण करून व्याधी झाल्या झाल्या गेले तर रोग हा पूर्णपणे मुळासकट नष्ट होणार आहे. प्रत्येक गोष्टीला जसे इफेक्ट्स आहेत तसेच साईड इफेक्ट्सही आहे. योग्य ठिकाणी आणि योग्य प्रकारे वापर केला तर इफेक्ट्स आणि अयोग्य वापर केला तर साईड इफेक्ट्स. तर तुम्हाला हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला काय उत्तरं मिळाली की आयुर्वेदाला साईड इफेक्ट्स आहे की नाही हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला की नाही ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच आरोग्यासंबंधी तुम्हाला काय प्रश्न आहेत किंवा आयुर्वेदाविषयी अजून तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ही लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.